मित्रांनो, ट्रेन उशिरा होण्याचं कारण आपल्यासमोर दिसत आहे. नालासोपाराच्या स्टेशनवर ट्रॅकवर पूर्ण पाणी आलेलं आहे आणि अरे बापरे, यो बघ, तो पडला बघ, उड्या मारता मारता पडला बघ. अरे यार, या मित्रांनो, गाडीने हॉर्न दिला आहे आणि पाहू धडपड धडपड बघा गाडी चढण्यासाठी. बेकार परिस्थिती आहे. मित्रांनो, आजचा दिवस 19 ऑगस्ट 2025 आणि आपण पाहू शकतील सर्व ठिकाणी मुसळधार पाऊस आणि पटरीवर पाणी आलं आहे. आता वसईवरून ट्रेन सुटली आहे. हा वसई आणि नालासोपाराच्या मधला रस्ता आहे. तर आपण पाहू शकतील पूर्ण पाणीच पाणी दिसत आहे. ट्रॅक जास्त करून दिसतच नाही. आणि या बाजूला पाहतील तर रिक्षा पण नालासोपाराला बुडालेल्या आहेत, अर्ध्या पाण्यामध्ये आहेत आणि नागरिकांची धनापाणी उडलेली आहे, कारण रिक्षा वाहनं बंद असल्यामुळे पाण्यातून नागरिकांना चालत जायला लागत आहे. आणि आपण पाहू शकतील तर खूप पाणी साठलेलं आहे. मित्रांनो, ट्रेन उशिरा होण्याचं कारण आपल्यासमोर दिसत आहे. नालासोपाराच्या स्टेशनवर ट्रॅकवर पूर्ण पाणी आलेलं आहे आणि प्लॅटफॉर्मवर येण्यासाठी 1-2 फुटाचं अंतर फक्त बाकी आहे. जास्त जर पाऊस लागला तर नक्कीच वरती पाऊस येईल आणि भरून जाईल प्लॅटफॉर्म. मित्रांनो, 15 मिनटं झाली गाडी थांबलेली आहे. तर सर्वांची धनापाणी उडली आहे की सिग्नल फेल झाल्यामुळे गाडी पुढे जाऊ शकत नाही. मोटरमॅनने अनाऊन्समेंट केलं आहे, त्यामुळे सर्व आता चालत उतरत आहेत. आपण पाहू शकतील सर्व उतरत चालले आहेत. तर मित्र म्हणतो की आपण पण उतरूया, कारण आपल्याला गाडी भेटली पाहिजे डहाणूसाठी. तर मित्रांनो नमस्कार. भरपूर पाऊस भरला आहे. हे बघा पाणी किती आहे. आणि आता आम्ही नालासोपारा विरारच्या मध्ये आहेत. तर सर्व चालत निघाले आहेत, कारण सिग्नल नाही मिळत. बरीच लोक गेले आहेत.
सर्व ट्रेन
ट्रेन नाही बंद झाल्या, पण सिग्नल नाही, त्यामुळे ट्रेन थांबवली आहे. तरी पण मला तरी अर्धा तास लागेल चालत जाण्यासाठी. तर बघूया, अनुभव घेऊया आपण. नेहमी आपण ट्रेनमध्ये जातात, त्यावेळी ट्रॅकवर चालून कसा अनुभव येतो पाहूया. तुम्ही पाहू शकता माझ्यासोबत आहे प्रतीक. प्रतीक, काय वाटते तुला?
मला तर म्हणजे आनंद वाटतो मस्त, म्हणजे कधीतरी हा पण एक्सपिरियन्स करायला भेटला आपल्याला.
बरोबर. नजरेसाठी दुर्घटना घटी. इकडे खड्डा आहे आणि ट्रॅकवर तेव्हा ट्रॅकवर पाणी आलेलं आहे. जो तो उड्या मारत आहेत महिला वर्ग. अरे बापरे, यो बघ, तो पडला बघ, उड्या मारता मारता पडला बघ. अरे यार, यार हे काय विरारवाले आहेत, आम्हाला बोलवणार नाही. गर्दी भरपूर आहेत. बघा काय परिस्थिती आहे बघा. त्या ताईने तर गोणी घेतली आहे लिंबूची डोक्यावर. अरे काका, काय रे काका, ये काकाला दे, हात दे, हात दे काकाला दे, काकाला दे, हे हात दे काकाला, जा ना, जा ना, जा, जा, जा ना काकाला दे. हे बघा सर्व मदत करत आहेत.
मित्रांनो, हाच प्रसंग असतो एकमेकाची मदत करण्यासाठी. मित्रांनो, गाडीने हॉर्न दिला आहे आणि तुम्ही पाहू शकता धडपड धडपड बघा गाडी चढण्यासाठी. बेकार परिस्थिती आहे. अरे यार, जाऊ दे रे, जाऊ दे गाडी. हे त्यासाठी गाडी काय सोडली सोडली सोडली. नाही ना, पण ते, सोडतील. हे बघा, गाडी सुटलेली आहे.
चला भाऊ, अरे यार एक
फसवलं, गाडी सुटली, सिग्नल झाला. या प्रसंगाला प्रतीकला एक गाणं आठवलेलं आहे, बघूया. बोल.
जिंदगी एक सफर सुहाना या
एक सफर है सुहाना, कभी ट्रेन में जाना तो कभी चल के जाना.
<laughs> उल्ले उल्ले उ, उल्ले उल्ले उ.
<laughs> उल्ले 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 ओ हो.
रिमझिम रिमझिम बारिश, रिमझिम रिमझिम.
पाऊस पण खूप जोरदार चालू आहे. आता आम्ही पोहोचले स्टेशनवर, तरी पण 10 ते 15 मिनिटं किती लागली आपला?
अनाउन्समेंट करतो ना वाटते. 10 मिनिटं
10 ते 15 मिनिटं अंतर होते.
आपण अनाउन्समेंट करतो ना कोणाची तरी.
जाम फास्ट आले मी. चला मित्रांनो, 4 वर डहाणू लोकल आहे आणि धावत आहेत. 4 वर डहाणू गाडी आहे. हो, डहाणू गाडी, 21ची डहाणू गाडी. हे बघा, 21ची डहाणू गाडी आहे. दम निघाला डहाणू गाडी पकडण्यासाठी. हे बघा, डहाणू गाडी मिळाली आहे मला. प्रतीक काय बोलते, डहाणू गाडी पण मिळाली.
मस्त बरं वाटतं.
हा,
चालत पण आलो, थोडा वेळ थकलो, आता बरं वाटते.
हा, म्हणजे आनंद पण घेतला आणि ट्रेन पण मिळाली. चला धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
बाय.